नमस्कार मित्रांनो, मी परब या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आहे रामनवमी. तर आज आपण शी यशू ना थांब ना यशू.
मी तू केला.
तर आज आहे रामनवमी आणि आज आहे बाबांचा वाढदिवस आणि खाली रामनवमीचा उत्सव देखील आहे. तर आपण तिकडे आता जाणार आहोत आणि केक देखील आणायचा आहे, तर केक देखील आणू आणि तुम्हाला सर्व मी दाखवतो आणि आपण आज बर्थडे कसा साजरा करतो ते देखील दाखवतो. सो मी आणि ईश्वरी, ईश्वरी येते तू खाली, तर आम्ही दोघं जाऊ, केक आणू आणि मग आपण मस्तपैकी बर्थडे साजरा करू. हां, आणि ईश्वरीने मला दिलेला आहे खाऊ.
कोणता?
Thank you ईश्वरी. तर चलो, गरमी खूप वाढली आणि ॲक्च्युली बेकार हालत झाली आहे. तर लय घाम चिकचिकीत झालाय, घाम झालाय. हां नको शी. चलो बाय, सॉरी. चला व्हिडिओ पूर्ण बघा, कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण का व्हिडिओ बघत असाल आणि सबस्क्राईब करत नसाल तर काय. चलो, तर हा केक आणलेला आहे.
नाही.
जा फोटो काढतो.
जा ईश्वरी, आता केक कापणार. ईश्वरी तुझा बर्थडे आहे?
इथे बघ ईश्वरी, इथे बघ, इथे बघ, तुम्ही असे व्हा जरा.
ओवाळ ओवाळ. तिचं तोंड पुसायचं बघ. तोंड माझ्या लावणार नाही.
ईशू कोणाचा बर्थडे आहे?
इकडे बघ.
खूप गरम होतंय.
इशू ये ये.
हा, ते नंतर.
थांब रे, तांदूळ अडअड केले ते.
One two three four five. Good. Round round करा. हॅपी बर्थडे नमो करा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba Baba, happy birthday to you. तिचा थोडी बर्थडे आहे, तिला का देता तुम्ही?
बाबा बाबा तुमचा बड्डे आहे, मी काय आणू, मला काय देणार?
तर आता खूप गरमीमध्ये बर्थडे साजरा झालेला आहे आणि गरमी खूप आहे. सो भेटू आता पुढे. तिथे गोड पाणी बनवलेलं आहे आणि आता आपल्याला रगडा रगडा नाही, बटाटी आम्ही उकडत ठेवलेली आहे. जोरात काम चालू आहे. ईश्वरी काय आम्हाला काम करायला देत नाही, स्वतःला हे करत राहते. हे ईश्वरी तू करते, तुला येतं का? काय करते काय? तर आता आमचं पाणीपुरीचं हे कसलं पाणी, तिखट पाणी, आणि हे गोडं पाणी तयार झालंय. आणि आता आमचा रगडा नाही पण बटाटा तयार होतोय. आणि ईश्वरी मस्तपैकी तिला काम दिलंय ढवळायचं. हे ढवळ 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 झालं ढवळून झालं का? ए झालं का? मग कर पटकन, आम्हाला भूक लागली. अरे वा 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 वा, हिने काय केलं, कुठे ठाणलं? चला तर आता आम्ही पाणीपुरी खाऊ आणि ईश्वरी सर्वांना देणार आहे. ओ वा वा वा, thank you.
एक नंबर.
किती रुपये पाणी?
परत बोल अंकल.
अंकल, किती रुपये पाणी?
पाणी दस रुपया.
दे.
ठीक आहे. आता आमची मस्त की रगडा म्हणजे बटाटा, तिखट पाणी, गोड पाणी आणि आमच्या पुऱ्या रेडी आहेत. हा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. सो चला, ही व्हिडिओ आपण इथेच थांबूया. कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.